राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा. वळूया नांदगावमधील एका महत्त्वाच्या बातमीकडे. नांदगाव तालुक्यातील सारताळे, जामदरी, मुळडोंगरी, कळमदरी, मळगाव, आमोदे, बोराळे परिसरात सोमवारी दिनांक चोवीस रोजी सायंकाळी चारच्या सुमारास ढगफुटी सदृश पाऊस झाल्याने शेतकऱ्यांची तारांबळ उडाली. आठ दिवसांच्या अंतराने दुसऱ्यांदा असा पाऊस झाल्याने पंधरा दिवसांचे कोवळे खरीप पीक धोक्यात आले. नांदगाव तालुक्याच्या दक्षिण परिसरात अतिपावसामुळे पिके धोक्यात आली आहे, तर तालुक्याच्या काही भागात अजून पावसाचा थेंबही नाही आहे आणि या ठिकाणी शेतीतील ढेकूळही फुटलेले नाही. अकरा मे रोजी झालेल्या अवकाळी पावसाने साकोरा परिसराला जीवदान ठरणारा मोरखडी बंधारा पन्नास टक्के भरला होता. तेव्हा साकोरा परिसरातील थोड्याफार प्रमाणात पाण्याचा प्रश्न सुटला होता. एका महिन्यानंतर अकरा जून रोजी पाऊस बरसल्याने पेरणी झाली. सतरा जून रोजी ढगफुटी सदृश पाऊस झाला आणि अवघ्या आठ दिवसांनी परत ढगफुटी सदृश पाऊस झाल्याने सगळीकडे पाणीच पाणी झाले. शेतातील बांध, नाला, बंधारे ओसंडून वाहायला लागले. अर्धा तास साकोरा वेहेळगाव रस्त्यावरील वाहतूक ठप्प झाली होती. राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.